कामगार कर्मचारी संघटना आक्रमक झालेली आहे. भाजपकडनं कामगारांची फसवणूक केली जाते असा आरोप ठाकरे सेनेनं केलेला आहे.
त्याचसोबत या ठिकाणी सध्या ठाकरे सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहेत. पोलीस आणि अनिल परब यांच्यात देखील काही वेळापूर्वीच बाचाबाची झाली. आतमध्ये प्रवेश करण्यासाठी पोलिसांसोबत त्यांनी वाद घातलेला आपण पाहिलं.
नाही तर चला तुम्ही बाहेर बोला, मला नाही, मला त्यांचं तोंड बघायला जायचं पण नाही. त्यांना बोलवा बाहेर, त्यांना बोलवा बाहेर, त्यांना विचारतो इथे सगळ्यांच्या समोर काय प्रश्न. बघा, एक तुम्हाला मी सांगतो, हे मला माहित नाही, त्यांना बोलवा आतमध्ये, बाहेर बोलवा, मला त्यांचं तोंड पण बघायची इच्छा नाही, त्यांना येऊ देत बाहेर. मग त्यांना बाहेर काय बोला सांगायचंय ना ते मी
पकड पकड तू अशोक पकडो. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे मुंबई आहे आमची, अनिल परब आगे बढो. अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा.
चला चला. गेले कित्येक वर्ष या ताजमध्ये शिवसेनेची, भारतीय कामगार सेनेची युनियन आहे आणि भारतीय कामगार सेनेने आतापर्यंत या मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये बाळासाहेबांच्या धोरणानुसार कधीही आजपर्यंत कोणालाही त्रास होईल असं काम केलेलं नाही. परंतु हल्ली असं वाटायला लागलंय की आम्ही जे काही सहकार्याचं धोरण ठेवतो त्याचा गैरफायदा या मॅनेजमेंट घ्यायला लागलेले आहेत. 2 दिवसापासून अचानक सगळ्या कामगारांवरती मॅनेजमेंटने दबाव लावला आणि नवीन भारतीय जनता पक्षाची जी युनियन आत्ता आत्ता झालेली आहे या युनियनचं सदस्यत्व करून जबरदस्तीने घेण्याचा प्रयत्न केला. कामगार सतत आतमधून आम्हाला सांगतायत की आमच्यावरती दबाव आहे, आम्हाला जोर जबरदस्ती मॅनेजमेंट करते आहे, आम्हाला जर भारतीय कामगार सेनेचे फॉर्म भरले नाहीत तर काढून टाकू, अशा प्रकारचे त्यांना धमकी दिली जाते.
त्यांच्या पगाराचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे, ज्याच्यावरती आम्ही चर्चा करत होतो. आम्ही कामगारांच्या बाजूने आमचे पदाधिकारी जे भारतीय कामगार सेनेचे ते जे लढत होते, म्हणून ती युनियनच बाहेर काढण्याच्या दृष्टिकोनातनं केवळ भारतीय जनता पक्ष सत्तेत आहेत, पोलीस त्यांच्या दिमतीला आहेत आणि म्हणून जोर जबरदस्ती करून ते लोक अशी युनियन काढून घेऊ शकत नाही. परवाच्या दिवशी इथे जबरदस्तीने झेंडा लावला, आतमध्ये लावला होता, त्यांचा बोर्ड आतमध्ये दिला. आम्हाला गेले कित्येक वर्ष आम्हाला हा बोर्ड देखील लावायला देत नव्हते. हा बोर्ड लावण्यासाठी देखील आम्हाला कित्येक वर्ष संघर्ष करावा लागला आणि आज त्यांचे नुसते ज्या पायघड्या घातलेल्या आहेत त्या युनियनला त्याचा जाब विचारण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आज मी आतमध्ये जातोय त्यांना विचारायला. माझं म्हणणं असं आहे, मला गिराईक म्हणून आणि या सगळ्यांना मला चहा पाजायची आहे, जेवढे माझ्या बरोबर आलेले आहेत. कुठल्या नियमाने हे लोक मला आतमध्ये घेऊ शकत नाही ते मी बघायला सांगितलंय. पोलीस आत्ता मध्ये आलेले आहेत, पोलिसांना कोणी बोलवलेलं नाही, आम्ही तर बोलवलेलं नाहीये, पण पोलीस हे सध्या त्यांचे आहेत, त्याच्यामुळे त्यांचे आदेश ऐकतायत. आम्ही आता त्यांना 10 मिनिटाची वेळ दिलेली आहे. त्यांना सांगितलंय 10 मिनिटात एकदा आम्हाला आतमध्ये घ्या, नाहीतर त्यांना बाहेर बोलवा. दोनपैकी काहीतरी एक त्याचा फैसला होईल. परंतु एक गोष्ट आहे की ही जी युनियन जी कामगारांना पाहिजे तीच युनियन राहील. जोर जबरदस्तीने युनियन काढून घेता येणार नाही. केवळ ते सत्तेत बसलेत म्हणून त्यांची मनमानी चालणार नाही.